प्रशासन काय जागी काय होत नाही की काय झालंय त्या प्रशासनाला, आणि लोकप्रतिनिधी ते सुद्धा थंडच आहेत. पण हे शासन झोपल्या जागी आहे काय त्यांचंच कळणार आले. तर लोक आता आम्हाला जलसमाधी होते तर ते शांत बसणार आहे असं असं दिसून आल्यामुळे आम्हाला आता हे जन आंदोलन चालू करावं लागलं. आता काल तीन दिवस झालं तरी शासन दखल घेणार आले. आता काल मी कुलप घालतो म्हणून पत्र दिलो, दोन दिवस बघून मी शासनाला प्रशासनाला कुलप घालणार आहे. तेवढ्यावर मी ऐकायला गेले तर मी जाळपोळ करणार आहोत.
मुखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या बुडीत क्षेत्रात जाणाऱ्या अकरा गावापैकी एक गाव म्हणजे भेंडेगाव खुर्द. या गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असो वा इतर सोयीसुविधेकडे शासन लक्ष देत नसल्याची खंत भेंडेगाव खुर्द येथील गावकऱ्यांनी व्यक्त करत गंगाधर नारायण भेंडेगावकर यांच्यासह गावातील अनेक जण देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्या घेऊन जन आंदोलन साखळी उपोषणास बसले असून आज त्यांच्या साखळी उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. आमच्या समस्याकडे राजकीय नेते पुढारी लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत, आम्हाला शासनही वाऱ्यावर सोडले आहे असं म्हणणाऱ्या गंगाधर नारायण भेंडेगावकर यांच्यासह गावकऱ्यांची उदासीनता शिगेला पोहोचली आहे. सुशिक्षित बेरोजगारांना उद्योग धंद्याकरिता अनुदान, भेंडेगाव खुर्दचे स्वेच्छेने पुनर्वसन, बारा बलुतेदारांना अनुदान, अकरा वर्षापुढील वाढीव कुटुंबात मुलगा नसेल तर मुलगी वारस समजून अनुदान देण्यात यावे, माल वाहतुकीसाठी दीड लाख रुपये अनुदान द्यावे अशा मागण्या घेऊन शासनाला जाग यावी याकरिता ओबीसीचे जिल्हा संघटक गंगाधर नारायणराव भेंडेगावकर, दिगंबर उमाकांत वाकडे, राम पाटील भाटापूरकर यांनी गावकऱ्यांना घेऊन देगलूर येथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणाचा कडक पावित्र्य घेतला आहे. तिसरा दिवस उजाडला तरीही त्यांच्या या उपोषणाची शासन दखल घेत नसल्यामुळे बारा ऑगस्ट रोजी लेंडी प्रकल्प कार्यालय देगलूर येथे टाळे ठोकणार असा इशाराही उपोषणकर्ते गंगाधर भेंडेगावकर यांनी लेखी पत्राद्वारे दिला आहे.
मी गंगाधर नारायण भेंडेगावकर, खुर्द भेंडेगावचा रहिवासी असून पुढील क्षेत्रामध्ये मी स्वतः मी स्वतः एकोणीस पासून दोन हजार एकोणीस पासून लढा हनुमान मामा कैलासवासी हनुमान मामा जिवंत असतापासून हे लढा देतो, पण ते भेंडेगाव खुर्द यांना सैक्याची मागणी आहे, पण प्रशासन कुठली दखल न घेता, प्रशासन काय जागी काय होत नाही की काय झालंय त्या प्रशासनाला, आणि लोकप्रतिनिधी ते सुद्धा थंडच आहेत. पण बरेच वेळेस मी मुंबई लेवलला निवेदन दिलो, इथल्या लेवलला शासकीय लोकांना निवेदन दिलो, किंवा सत्य घटना इथं त्या लेवलला सुद्धा बैठकी लावलो, पण हे शासन झोपल्या जागी आहे काय त्यांचंच कळणार आले. लोक आता आम्हाला जलसमाधी होते तर ते शांत बसणार आहे असं असं दिसून आल्यामुळे आम्हाला आता हे जन आंदोलन चालू करावं लागलं. आता काल तीन दिवस झालं तरी शासन दखल घेणार आले. आता काल मी कुलप घालतो म्हणून पत्र दिलो, दोन दिवस बघून मी शासनाला प्रशासनाला कुलप घालणार आहे. तेवढ्यावर मी ऐकायला गेले तर मी जाळपोळ करणार आहोत. कुठलं होईल जाळपोळ मी सांगू शकणार. माझे बारा गावातील सगळे आमचे पाच बलुदारचे विषय आहेत, सुशी बेरोजगारचा विषय आहे, तर असे विषय घेऊन बसलो होतो आम्ही. जे मूलभूत योजना मूलभूत आहेत गरजा, मूलभूत गरजा आहेत ते सुद्धा शासन द्यायला तयार नाही. आता धड करून हिटलर पद्धतीने आमचं गळभरणी केलं, धड करून आणलं की गळभरणी केलं की पाणी आमच्या गावात शिरलेलं. आज लेकरबाळमध्ये बुडून मरायची वेळ आली. आज स्वतः भेंडेगावची वेळ आहे, आज पाण्यामध्ये पोहून मरवायची शक्यता आहे लेकरबाळ, जनावर वाहून चालीत, कुठं नोंद घ्यायला नाही सरकार, सर्वे करायला तयार नाही, तर गळभरणी तर करायला लावलं प्रशासनाला सांगून, पण शासन का झोपतो? केंद्र शासनापर्यंत हे पत्र व्यवहार गेले तरी केंद्र शासन सुद्धा दखल घ्यायला नाही. गडकरी साहेबाला सुद्धा पत्र दिलं मी. हे दोन राज्याचं धरण असल्यामुळे दोन्ही राज्यातलं पाणी वापरता येतो, तर दोन्ही राज्य लक्ष केंद्रित करून बारा गावाला पुनर्वसन चांगलं व्हावं. सर्व आज नागरिक पुरवठा कुठल्याच सुविधा नाही अशी वेळ आहे. तर तू साहेब आमचं वेळ अशी आली की जलसमाधी तिथं घ्यावं किंवा इथंच आमचे स्मशान व्हावं अशा हेतून आम्ही आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही तिसरा दिवस आहे, आता चौथ्या दिवस दोन दिवस बघणार आहे. आम्ही आमरण करू, जाळपोळ करू, आता रस्ता जाम करू असं निर्णय घेणार आहोत.
लेंडी प्रकल्पग्रस्तातील एक गाव म्हणजे भेंडेगाव. या गावातील काही अडीअडचणी या संदर्भात आणि बेरोजगारांच्या प्रश्नासंदर्भात आपण आज उपोषणाला बसलेला साखळी उपोषणासाठी, तर या व्यतिरिक्त आणखी तुमच्या शासनाकडे काय काय मागण्या आहेत? हां,
मी वाकडे उमाकांत दिगंबरराव, लेंडी संघर्ष समिती सचिव. आज जिल्हा उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे भेंडेगाव खुर्द व इतर बारा गावातील धरणग्रस्त साखळी उपोषणाला बसले आहेत.
त्या गेल्या चाळीस वर्षापासून मागण्या आहेत. त्या मागणीपैकी स्वेच्छा पुनर्वसनाची मागणी ही भेंडेगाव खुर्दची खूप जुनी आहे आणि त्या मागणीला आजपर्यंत कुठलीच वाटचाल भेटली नाही. भेंडेगावच्या नंतर उदग्याला स्वेच्छा पुनर्वसन मिळालं, मथुरामादला स्वेच्छा पुनर्वसन मिळालं, वळंकीला मिळालं, कोणूर सुद्धा यादीमध्ये आहे, पण अद्यापही भेंडेगाववासियांना न्याय मिळाला नाही. तर आता राहिला प्रश्न पुनर्वसनाचा. पुनर्वसन जर पाहिलं गेलं, पहिल्या सात गावामध्ये भेंडेगाव खुर्द हे गाव येतं. पहिल्या सात गाव, पहिल्या सात पैकी रावणगाव, रावणगावचं पुनर्वसन होत आहे किंवा झालंय म्हणा. घाटापूर रावणगाव एकच आहे. महाराजवाडीचं पुनर्वसन जवळपास झालंय, भासवाडीचं पुनर्वसन जवळपास झालंय, लोक स्थलांतरित होत आहे. त्याच्यानंतर हसनाचं पुनर्वसन जवळपास झालंय, लोक स्थलांतरित होत आहे. कोणूरचं पुनर्वसन होत आहे, लोक कालांतराने स्थलांतर होत. हिंगोलीचं पुनर्वसन होत आहे, लोक कालांतराने स्थलांतर होत. भेंडेगाव खुर्द असं एक गाव आहे, तिथलं पुनर्वसन झालंय, पण पुनर्वसन गावापासून कमीत कमी बारा किलोमीटर अंतरावर डोरनाळीच्या शिवारामध्ये झालं. डोरनाळी आणि तग्याच्या शिवाराच्या मधामध्ये पुनर्वसन झाले. त्यामुळे त्यांना ते तेवढ्या लांबून आपल्या शेतीला म्हणा, शेती भाजी करण्यासाठी आणि गावचा संपर्क ठेवण्यासाठी कुठलंच साधन नसल्यामुळं हे शेतकरी ते पुनर्वसन गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नाकारले. नाकारले तरी कुठलीही शासनाची चिठ्ठी चपाटी नाही, कुठलंच काही नाही, कुठलंच काही नसताना ते पुनर्वसन भेंडेगाव खुर्दवासियावर लादलं लादले गेल्यामुळे आजची अवस्था अशी झाली. आज धरण, लेंडी धरण हे वीस टक्के म्हणण्यापेक्षा तीस टक्के जवळपास गळभरणीचं काम झालेलं आहे. झालेलं असल्यामुळं इथं जे बॅकवॉटर येणार आहे पाठीमागे, आज खासराळच्या जवळपास आलेला आहे पाणी, रावणगावच्या जवळपास आलेला आहे, भाटापूर पूर्ण स्थलांतरित झालेला आहे, महाराजवाडी जवळपास आले म्हणजे नदीपात्रात आहे, भासवाडी जवळपास स्थलांतरित होत आहे, बाकी सगळे गाव स्थलांतरित होईल, पण भेंडेगाव कुठं स्थलांतरित हो? शासन ना इकडचा ना तिकडना, घरटाना घरकाना घाटका अशी यांची अवस्था केली. म्हणून आज भेंडेगाववासीय जर उद्या धरणाचं पाणी कुठला तर मोठी जर नदी आली, पूर आला, पूर आला तर शंभर टक्के नाही एकशे एक टक्का भेंडेगावानं पूर्ण पाणी घुसणार आहे. हिंगोलीची लोक स्थलांतरित होतील, त्यांचं पुनर्वसन आहे. भेंडेगाववाले जलसमाधी घेण्याशिवाय पर्याय नाही. ह्या उद्देश हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून यांनी आज पुनर्वसन इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले. प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून प्रशासन याच्याकडे बघत नाही. यांना म्हणतात की तीनशे लोकांच्या आम्ही नियामक मंडळाकडे पाठवलो, पण यांचं म्हणणं असं आहे, यांचं म्हणणं म्हणण्यापेक्षा या सर्व प्रकल्पग्रस्तांचं मत आहे सर्व की जोपर्यंत प्रशासन आम्हाला स्वेच्छा पुनर्वसनाचा न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे हटणार नाही. मग ते जलसमाधी होईल, अजून कुठलं आंदोलन होईल, अजून कुठलं होईल, त्यासाठी प्रशासनानं, आणि साहेब वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, इथं प्रशासन असं एवढा निष्काळजीपणा केलंय की आज प्रत्येक गावामधून मूळ कुटुंबाची जी यादी आहे, मूळ कुटुंबाची भेंडेगावची यादी अजून फायनल नाही. ती फायनल जर झाली एकशे दहा तीनशे दहा लोकांऐवजी तिथले अजून नाही म्हटलं तर शंभर लोक वाढण्याची शक्यता आहे. वाढलेल्या लोकांना आम्ही न्याय देऊ ते म्हणतात, पण प्रशासन लेंडी कार्यालयाला मला आम्ही दोष देऊ शकत नाही, कारण का लेंडी कार्यालयाकडे पैसे बी आहेत तुम्हाला द्यायला, पण त्यांनाही काही अडकाटे असतात. महसूल प्रशासन आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत, त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी साहेब आहेत, यांनी जर याच्याकडे गांभीर्य गांभीर्यतेनं घेतलं तर यांनी जर यांची शिफारस तातडीनं केली तर ह्यांना तातडीनं लवकरात लवकर जर न्याय दिला तर हे उद्या जलसमाधी घेण्यापासून वाचतील असं आम्हाला वाटते. आणि याच्यासाठी आमच्या लेंडी संघर्ष समितीचा परिपूर्ण यांच्या न्याय आंदोलनासाठी उभारलेला आहे. दुसरा एक विषय असा आहे, त्यांचा सुशी बेरोजगाराचा दोन हजार एकोणीसला नाशिक तांत्रिक सल्लागार समिती निर्माण झाली, जी की महाराष्ट्र शासनाला प्रेरित करण्यासाठी म्हणण्यापेक्षा सांगण्यासाठी त्या तांत्रिक सल्लागार समितीमध्ये वाढीव कुटुंबाचा विषय होता. पाच हजार सातशे एकोणचाळीस कुटुंबांना वाढीव कुटुंबाचा लाभ झाला त्याच्यामध्ये, पण पाच हजार सातशे एकोणचाळीस कुटुंबातील प्रत्येक घराशी एक सुशी बेरोजगार असं प्रत्येकी समजा ते प्रमाणपत्र घेत नसतील किंवा नोकरी देता येत नसेल तर पाच लाख रुपये त्यांना नगदी देण्यात यावं असं दोन हजार एकोणीसला डिक्लेअर केलं आहे. आता आमची मागणी अशी आहे की सुशी बेरोजगाराला दहा लाख रुपये तुम्ही मंजूर करावं, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विवाहितांना सर्वांना न्याय मिळाला, म्हणजे ज्याचं लग्न झालं त्याला भेटला. पण परिस्थिती अशी आहे साहेब, धरणाला चाळीस वर्षे उलटून गेले, आजपर्यंत चाळीस चाळीस वर्षाची पोरं नाही, पन्नास पन्नास वर्षाची पोरं बिना लग्नाची. ही परिस्थिती प्रत्येक गावात आहे. आज प्रत्येक गावामध्ये नाही म्हणलं तर शंभर शंभर पन्नास शंभर पन्नास पोरं रिकामी बिना लग्नाची फिरले आहेत. त्यांना ना घर नाही ना शेत नाही, म्हणून पोरी कोणी देत नाही. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की त्यांना ह्याचा विचार करा गांभीर्यानं, त्यांचे लग्न होतील किंवा त्यांचा संसार थाटेल अशा उद्देशानं त्यांना सुद्धा वाढीव कुटुंबात समावेश करून घ्या, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर अशी एक मागणी आहे की प्रशासनानं समजा एखाद्याला दोनच मुली आहेत, प्रशासन काय केलं, मुलगी म्हणून त्याचं वाढीव कुटुंब नाकारलं, पण ही वस्तुस्थिती न रचता एकमेव वारसदार जर मुलगी असेल त्यांना सुद्धा ह्यांनी वाढीव कुटुंबात समावेश व्हावं. पण माननीय उपजिल्हाधिकारी साहेब त्याला आश्वासन दिलेत, काही लोकांचे झालेत, काही होतील, तो विषय वेगळा. मग त्याच्यामध्येच नाशिक तांत्रिक सल्लागार समितीमध्ये बलुतेदाराचा विषय आहे. समजा आता तुम्ही मला सांगा, भेंडगावचे शेत जमीन गेली, जमीन गेल्यानंतर ते बलुतेदार कोणा जमिनीवर जगावं, त्याची उपासमार होणार आहे. म्हणून शासनाने एक तरतूद अशी केलंय, त्या बलुतेदाराला कमीत कमी पन्नास हजार रुपये त्याला सहानुभूती अनुदान द्यावं आणि त्याच्यानुसार त्याची उपजीविका भागावी किंवा त्याला उद्योग कुठे टाकावं, ही एक मागणी आहे. स्वतः उपोषण करते यामध्ये भरपूर बलुतेदार आहेत, त्या बलुतेदाराला सुद्धा न्याय द्यावा अशी तरतूद पण केलेली आहे. शासनाला नवीन काही करायची गरज नाही, नवीन कायदा करायची गरज नाही. आता भेंडेगावचं पुनर्वसनाला अजून एक सुलभता तयार झाली. ज्यावेळेस मुक्रामाबाद इंडियाचं पुनर्वसन झालं ते जुन्या कायद्याप्रमाणे झालं होतं, त्या कायदा आणून झालं, पण प्रशासन असंच कुठेही पुनर्वसन रडकुंडत म्हणून एक जी आर काढला. आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तो जी आर आहे. त्या जी आर मध्ये असं लिहिलेलं आहे, समजा प्रकल्पग्रस्त कुठल्याही कारणास्तव मूळ स्थळी म्हणजे जिथं पुनर्वसन झाले तिथं जात नसतील तर ती जमीन शासनाने त्या त्या संस्थेच्या नावावर जमा करावी आणि ह्या लाभार्थ्यांना स्वेच्छा पुनर्वसन देऊन मोकळं करावं, असं त्या जी आर मध्ये दोन हजार चोवीसच्या आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये लिहिलेलं आहे. वाटल्यास तुम्ही पाहू शकता गुगलवर करून. असा जी आर असताना सुद्धा त्याच्याच आधारे ह्यांचं नियामक मंडळाकडे पाठीले म्हणतात ते, पण आजही त्यांना कुठलाच न्याय मिळाला नाही. तरी शासनानं गांभीर्यतेने याच्याकडे पाहून त्वरित यांना न्याय द्यावा, आम्ही यांच्यासोबत आहोत असे आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
एकंदरीत आपल्या या समस्या आहेत आणि समस्या गंभीर आहेत, परंतु या समस्याकडे लोकप्रतिनिधी लक्ष का देत नाहीयेत यावर काय सांगाल? का यांच्याकडे तुम्ही मागणी न्याय मागितला नाही का किंवा त्यांच्याकडे गेला नाहीत का?
साहेब, वस्तू तुमचं म्हणणं बरोबर आहे साहेब, पण वस्तुस्थिती अशी आहे, आजपर्यंत दोन हजार छत्तीसला आपलं जवळपास छत्तीस ते चाळीस वर्ष झाले, नाही म्हणत आम्ही सात आठ आमदार बघितले आणि सात आठ दहा खासदार बघितले. पण खासदार असतील, आमदार असतील, कुठलंही शासन असेल, छप्प्याचा असेल, पंजाचा असेल ना अजून कशाचा असेल, कुठलंच प्रशासन आम्ही ज्यावेळेस कैलासवासी हनुमंत मामा बासवाडीकर यांनी दोन हजार बाराला धरण बंद करून ज्यावेळेस आंदोलन पुकारलं तेव्हापासूनच ह्या लढ्याला सुरुवात झाली आणि हा लढा आम्ही मंत्रालय स्तरापर्यंत पोहोचला. तेव्हा डी सी एम साहेबांसोबत आमची बैठक झाली, त्याच्यामधून <clears throat> पर हेक्टरी आम्हाला इथल्या प्रशासनानं प्रशासन भरपूर सहकार्य केलं त्यावेळेस, पण ह्या प्रशासनाने इथून पाठीला पण वरल्या स्थळावर लोकप्रतिनिधीचा हस्तक्षेप झाला म्हणा, काय झालं म्हणा, पण आमच्या पदरी शेवटी निराशा आली. आम्ही तेरा लाखाची मागणी केली तर आम्हाला सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्यांनी हेक्टरी दिले. दिले म्हणजे आता ते वाटप चालू आहे, म्हणजे देतील समजा बावीसशे बावीसशे सत्तर हेक्टर जमीन या धरणाखाली बुडतील. काही अंशतः बाधित असतील, काही बाधित असतील शंभर टक्के. ते बाधित लोकांना अगोदर द्यायचं म्हणून त्यांनी सात गावाला सुरुवात केली. ते जवळपास सुरुवात करण्यापेक्षा आता सुरुवात झाली, ते पैसे देतील, पण कुठल्याही प्रशासकीय लोकप्रतिनिधीचं लक्ष कुठल्याही पक्षाचे असतील ते आम्हाला कोणाचंही नाव घ्यायचं नाही आणि कोणी आमचा हितचिंतक आहे असं आम्हाला तर आतापर्यंत दिसला नाही. कारण का कुठलाही लोकप्रतिनिधी आला ना आम्हाला घेऊन गेला, मुंबईला घेऊन गेला, आमचं कुठलं ते न्याय मागण्या पदरात पण आहे. आम्ही ज्यावेळेस जागा झालो, आई तर दूध देत नाही लेकराला, आम्ही ज्यावेळेस जागा झाले, गावोगाव बैठका झाल्या, सगळे लोक रस्त्यावर उतरले, बाय मोर्चे निघाले, आंदोलनं झाले, पंच्याऐंशी दिवसाचं उपोषण झालं. कुठं झालं? धरणावर. त्यावेळेस आदरणीय राऊत साहेब यांनी हस्तक्षेप करून त्यांनी आमचा हा प्रस्ताव तयार केला आणि सहानुभूती त्यांनी शिफारस केली. एस डी एम साहेब असतील, कार्यकारी अभियंता तिडके साहेब असतील, या सर्वांनी त्यांनी आम्हाला अतिशय सहकार्य करून मग वरील शासना स्तरावर ज्यावेळेस प्रस्ताव गेला त्या प्रस्तावामध्ये आमच्या थोडंसं निराशा पदरात आली. पण राहिलेले बी पैसे आमची अजूनही मागणी आहे की राहिलेले नऊ लाख रुपये त्यांनी शेवटी रेट एकच्या दराने त्यांनी मंजूर केले होते, पण ते नऊ लाख रुपये आमच्या पदरात भेटत नाहीत. पावणे सात लाख रुपये त्यांनी आता सुरुवात केली द्यायला. आणि त्याच्यामध्ये आता बाकी कोणाची कोर्ट कचेरी असते ते काही प्रकरणं होती, घेणं घेणं कोर्टात गेला त्याचा विषय. पण लोकप्रतिनिधीच्या बाबतीत म्हणाल तर अतिशय दुर्लक्ष या धरणाकडे झाल्यामुळे हे धरण रडखडत आजपर्यंत पडलं होतं. केवळ केवळ आणि केवळ कोणी कोणी म्हटलं असेल मी आणलो, तू आणलो, हे आणलो, ते आणलो, पण आमच्या ह्या, ह्या जनांदोलन आंदोलनामुळं लोकप्रतिनिधी जागे झाले ऐन वेळेस आणि त्यांनी काही बहुतांश सहकार्य केलं आणि सानुग्रह अनुदान थोडं बहुत का होईना पदरात पडलं. पण बाकीचे हे जे गंभीर प्रश्न आहेत साहेब, हे जर गंभीर प्रश्न मिटत नसतील कमीत कमी दोन तीन गाव शंभर टक्के पाण्याखाली बुडतात. मग पाण्याखाली बुडल्यानंतर गेलेले लोक, एक जरी माणूस मेला तर धरण बंद पडू शकते. उद्या झालेली गळभरणी सुद्धा फुटण्याची शक्यता राहू शकते. पण गळभरणी करून काय धरणाचं काम पूर्ण होत नाही. धरण ज्या दिवशी शंभर टक्के पूर्ण भरलं ते धरण पूर्ण झालं. मग गळभरणी करून किती वर्ष शासन बसणार आहे? त्यासाठी ह्या लोकांना उठवणं गरजेचं आहे आणि उठवण्यासाठी पुनर्वसन पूर्ण करणं गरजेचं आहे. पुनर्वसनाचा खूप मोठा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात बारा गावामध्ये भेंडेगावचा प्रश्न गंभीर आहे. भेंडेगावचं पुनर्वसन तातडीने कुठल्याही स्तरावर नियोजन करून त्या लोकांना पुनर्वसन करणं योग्य आहे असं आम्हाला वाटतं.
Audio Jungle.